हो, दळण झालं का नाही आमचं?
काय सांगावं, लाईट गेली सकाळपासनं.
मला तर लाईट दिसू राहील तिथं.
अहो ती एकाच फ्यूजची लाईट आहे, दोन फ्यूज उडालेत गिरणीचे. काय सांगा, लाईट गेली, काय काम नाही, धंदा नाही, काही नाही, काय करावं मग?
एवढं निवांत कोण बसले तुम्ही? अहो चार दिवस झाले पीठ नाही घरात.
अहो सगळं ठीक आहे, पण आमच्या गिरणीचा फ्यूज उडालाय, दोन दिवस झालं त्या वायरमॅनला बोलवलंय, त्याचं काळं तोंड घेऊन कुठं गेलाय काय माहित, तो याय नाही.
मग आम्ही काय खायचं आता?
आता काय खायचं? पि- गिरणीतलं पीठ गोळा करून न्या आजच्या पुरतं, हाताने असं पिशवीत भरून न्या. चांगलं पीठ आहे, चाळलेलं असतं ते.
आता तेवढंच राहिलो होत.
अहो चांगलं पीठ आहे, चाळलेलं असतं, घेऊन जा.
तुम्ही पण तेच खाता का?
अहो आता काय ऑप्शनच नाही, आम्ही दोन दिवस झालं तेच खातोय. आमची तर गिरणी, लोकांना खरं नाही वाटायचं.
काय नाही, बाकी काय चाललंय मग?
बाकी काही नाही, चांगलं चाललंय. हे काय असं अंधारात दिवस.
एवढं निवांत कोण बसले मग?
मग आता घरात लाईट नाही, काय करायचं?
अहो तुम्ही असे बसले तुम्हाला नजर लागेल एखाद्याची.
माझ्यासारख्या भूताला कोणाची नजर लागणार आहे?
जाऊ, दुसऱ्यांची लागणार माहीत लागेल तुम्हाला.
मी कुत्र्याला सोडीन बरं का साखळी.
कुत्रा. अहो, तुम्हाला चांगलं समजून सांगतोय राव मी.
मला गरज नाही समजून, तुमच्या दळणाशी काम आहे, लाईट आलं.
ए, काय रे तुझं इथं?
अहो, दळण घ्यायला आलोय.
घेतलं का मग?
अहो, नाही पीठ आता ते लाईट गेली म्हणून त्यामुळे थांबलोय.
मग चल होय घरी.
अहो दळण
हो माझं गिऱ्हाईक आहे, असं कशाला हाकलता?
होय ना घरी.
कधी येऊ परत?
काय हे बोललं?
तुला माहिती का,
काय
नानाच्या घरी लय भांडणं झाले तर
आणि कशात कस काय?
ती नानाच्या बायकोला कळालंय की तुला मिनी गंठन आणि आयफोन घेऊन दिलाय.
कुणी सांगितलं?
रामजाना कोणी सांगितलं.
बाबो
मी मला तरी काय माहिती, चालले होते मोठे मोठे भांडणं चालली होती त्यांची. ती म्हणली तुला चेचूनच काढीन आणि तुझं तोंडच ठेशीन.
मला
नाही नाही, नवऱ्याला म्हणत होती नानाला.
अयो ती काय दशीन जर आली ना तर मग लय अं, साऱ्या दुनियात गल्लीत अं, बोबाटा करीन.
बघ बाई आता कसं करायचं. तिथं नानाला म्हणली होती तिकडे घेऊन जाणार तुझ्याकडे, तुझ्याकडे येणार घेऊन नानाला.
नानाला घेऊन येणार आहे काय?
हा हा हानती बी.
बाबो पण तिला कळलंच कस काय?
काय माहिती कोणी सांगितलं.
बापरे.
सांगणार बघ ना कसं सांगावा.
पण नानानी मला दिलं हे, ती तिला कस काय कळलं हाच प्रश्न पडलाय मला.
काय माहिती बाई कसं काय कळलं.
नानाने ते सांगितलं नसेल.
हा नाना कसं काय सांगते.
नानानी काय विषय झाला पण नेमकी? काय तू ऐकलं काय? ऐकायचं ना काय?
मलाच काय माहित, मलाच माहित नाही काय विषय झाला. चांगलं चिचू चिचू काढलंय नानाला.
नानाला चेचलं, नानाने मार खाऊन घेतला.
हा बघ आता बायको पुढे काय चालत आहे नानाचं.
बाबो
तुला नाही उलटी पालटी करून हाणावं तिने.
ती काय हानी ती मला, मीच तिला उलटी पालटी करीन. माझ्या एका हाताची तरी आहे का ती?
बघ बाई तुमचं तुम्ही बघून घ्या, मला सांगायचं होतं म्हणून मी सांगितलं. तुम्ही तुमचं बघा काय असेल ते. हम्म
काय करावं ग ह्याच्यावर?
लपून बस नाहीत.
मी का म्हणून लपून बसू बाई, मला काय भ्या आलंय तिचं.
नाही नाही लपून काय बसायचं, लपून बिपून काय नाही बसायचं. ती तिकडून आले का तू इकडून आडवं जायचं तिला. काय घाबरायचंय?
मी चांगला कोयता घेऊन जाईन.
हा ती कुऱ्हाड काढला तो कोयता काढायचा, तिने काठी काढली का तो बांबू काढायचा.
हा
काय घाबरायचं तिला? चांगली लाल पिवळी करूच तर हान, घाबरूच नको.
मी ती जर मला काही म्हणली ना,
तिला म्हणायचं प्रूफ दाखव, काय प्रूफ दिलंय म्हणून.
पण मला विषय हा कळना की तिला कळलं कस काय आयफोन बी आणि गंठन बी कस काय विषय?
काय माहिती कोणी सांगितलं, कस काय कळलं बाई, इतकं कोणा डिटेल मध्ये माहिती आहे
कुणी सांगितलं असं गड्या? तू तर माती नाही खाल्ली.
कोणी माहित नाही.
अगं मी जर सांगितलं असतं तुला सांगायला आले असते की तुला काय वाटाय पाहिजे. जाऊ का मी?
नाही, तू नको जाऊ. मी उभं विचार, अगं मी विचारलं येडे.
नाही नाही तुला विश्वास नसेल जाते मी. नाही जाऊ दे, तुला विश्वास नाही ना.
अगं अगं लगेच राग येतो बाई तुला, तू तर लगेच मनाला लावून घेते.
मग तू बोलते तुझ्या रागाण्यासारखं, मग ज्याचं करावं बरं तीच म्हणतं घे कुदळ करून होय मोर.
अगं बाई, लगेच मनाला नको लावून घेऊ.
मग तू बोलतेस तशी. मी तुझी किती जवळची मैत्रीण आहे, मी तुला सगळ्या गोष्टी सांगते आतल्या बाहेरच्या, आणि तू खुशाल असं करती.
अगं मला सगळं माहिती आहे, पण मी शंका आली म्हणून विचारलं.
जा बाई, तुला तुला तू तुला विश्वासच नाही माझ्या.
पण नको रागात येऊ, जाऊ दे. अगं नको रागात येऊ.
ये ये पुढे ना, तुला काही सांगणार नाही मी.
अगं नको.
जा मग जाऊन मला चहा कर.
आता हाय का, तू रुसल्यावर मी कोणाकडे जायचं? चहा करू होय?
मग आता रुसले म्हणल्या चांगला कर दुधाचा.
कसा चहा करू तुला? कोरफड टाकू का चहा?
जा तू तू टाइमपास आली ती.
आता चेष्टा केली अडे, चेष्टा केली. अगं लाईट नाही माझी गिरणीची, दोन दिवस झालं. काय सांगू तुला.
बाई मला बी यायचं दादा घेऊन, बेसन पीठच नाही राहिलं.
लाईट आली की आणून ठेव, लाईट आली की पहिलं तुझं करीन मी.
आणून नाही, मी उभा राहून दळून नेईन बेसन पीठ, मी बरी ठेवीन इथं.
मी काय काढून घेणार आहे काय तुझा बेसन?
तुझा भरोसा नाही.
बघितलं कशी बोलते आता?
अगं नाही बाई, तसं नाही, तुझ्या लय भरोसा आहे मला असं म्हणते मी, तुझ्या लय भरोसा आहे.
हा, उग काहीतरी माझ्यावर भरोसा नाही, उभा राहून.
बरं तू चहा पाजणार आहे का मला? जाऊ मी?
माझ्यावर विश्वास नाही तुला? मी चहात विष बीस टाकलं तर?
नाही ग, आता कसं काय टाकली ग?
आता गपवाली.
चल कर चहा, कर पटकन चहा कर, चल मला जाऊ.
जाऊ दे.
पाच बाई चहा यायला वाकडा, चल. कोणी ना नाहीत का? मग येऊन दे ना मग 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 काय द-
तू काय करते इथं?
मी ना आज मला दादा आणायची म्हणलं, तिला म्हणलं गिरण चालू आहे का नाही, मध्ये काहीतरी झालं ना तिच्या गिरणीला.
हा होय, मला वाटलं काय आली बाबा.
हा नाही नाही काही नाही काही नाही. तिला म्हण नाही नाही आणायचं, तिला विचारायला आले, दादा आणायची तिला विचारायला आले.
दळण दळा आली काय? बर,
हम्म
मग आहे का डाळ? डाळ बीळ दळून निघत आहे का?
नाही घेऊन
लाईट गेली दोन दिवस झालं, तुम्हाला सांगितलं होतं. जो फ्यूज उडाले दोन्ही बी माझे, गिरणी द- माझी बंद पडली.
मग सांगितलं असलं तर मग अं, काय गेलं तरी जमन आहे की नाही?
जाऊ होय.
हा मग आता नंतर बघता येईना असं.
बरं बरं जाते मग, मला काही नाही, मी येते दादा दादा घेऊन. हा
हा हा ये, मी लाईट आली की पहिली दळ- दळून ठेवते.
हा जाऊ का?
तुझ नसलं तर मी देऊ का बेसन पीठ?
नाही नाही नको.
काय लाईट गेली का काय?
तुम्हाला दोन दिवस झालं मी सांगितलं फ्यूज उडालेत माझे, बघा काहीतरी आतमध्ये जाऊन.
हिच्या उडाले.
माझं गिरणी बंद पडली, खायचं प्यायचं काय बी. दोन दिवस झाले गिरणी बंद पडली माझी. बघा बरं काय झालंय त्याला.
आज ना जाग्यावर धरायचं यांना, नाना जायचं नाही ना. अंजली जाग्यावर धर, जाग्यावर जाग्यावर पकड जा, जा पटकन.
कुठे जाऊ?
अयो अयो अगं पटकन जा, तुझं नवरा आहे ना गिरणीवाली स्थिती आहे, पटकन तू जाग्यावर पकड, जा पळ पळ लवकर.
शांत हो. हा हा, खरंच का काय? सरका साईडला तुम्ही, जाऊ दे मला पटकीनी.
अहो, कुठं चालले एवढ्या गडबडीत?
सरका. ते न- नवऱ्याला आज धरते ना जाग्यावरती भाड्याला.
कुठे? अयो.
सारखा त्या गिरणीवाल्या पारीकट पारीकट पळतोय. सारखा सारखा साईडला तुम्ही जाऊ द्या.
नाही नाही, आम्ही बी येतो ना.
मग चला तुम्ही पण, मग चला पटकीनी.
चला.
ए, इकडे बघ. काय रे? तसं नको आतमध्ये चाकू.
काय झालंय?
माझ्या बाईच्या पदराच्या आडवं ये इकडे बाहेर असा इकडं.
झालंय काय झालंय काय? एक मिनिट थांब ना, काय?
घरात काय करत होता?
अरे फीज उडाली होती.
फ्यूज बाहेर आहे इथं, घरात नव्हतं का ग?
अरे आतली फीज उडाली होती.
तुला माझाच नवरा दिसतो काय फ्यूज करायला?
ए ए आवाज तिकडं.
ए, बोट
ए
ए
चढवून मला बोलू नको, नाही तर लातातच
तू बा
चप्पल दिली एक कानाखाली.
एका पाडेल.
अरे पण
हा, दे बर कानाखाली, दे बर.
जास्त नको बोलू हिला.
अरे
माझे माझा नवरा घेऊन घरात बसून लागले होय मला कान खाली द्यायला ग.
अरे पण दोन मिनिटं आई.
हा, दोन मिनिटं म्हणजे तुम्ही तिच्या
ए
काय आलं?
दारात का आलता? मी काल काय सांगितलेलं तुम्हाला?
अरे काल काय सांगितलं?
आयफोन घेऊन द्यायची अक्कल आहे का?
मग द्यायचं ना घेऊन.
ए, तुला आयफोन आणि माझी घंटा.
ए कोणी आयफोन घेऊन दिलाय? आवाज खाली. ए
ए, आवाज आणि बिवाज बोलायचं नाही. मी माझ्या नवऱ्याला बोलती, तुझी गरज नाही मला बोलायची.
हे बोट खाली, अजिबात नाही.
काय
अरे पण दोन मिनिटं थांबा ना. ए, मी काय म्हणतो,
भांडण नका करू.
लय बोलत काय?
भांडू नका.
हा
ती मिनी घंटा
ए
तुझ्या
मोबाईल काय बाहेर
नाना,
बापाचं काय बेबी गंधर आली काय घेऊन?
बापाच माझ्या बाया नवऱ्याने दिलाय करून, तू अशी
अरे
एक मिनिट एक मिनिट
दिसती या.
ए दोन मिनिटं दोन मिनिटं दोन
थांब.
दोन
मिनिटं.
ए नाना, अरे घरची बायको दिली सोडून कायला
मिनिटं म्हणजे इथं कशाला आलता?
अरे
मग कर खरे करतो कुठे गाव कोण?
ओ ओ काय बोलत?
अरे ती
ए, आवाज चढवून बोलू नको. काय दिलंय ते सगळं माझ्या नवऱ्याने दिलंय, बाकीचे काय मिळते काय हिशोबात?
काय म्हणाली तू? हिशोबात काय सांगायचं? काय म्हणते काय? एक कानाखाली दी.
म्हणजे मला तर सांगणार. दे कानाखाली, दे दे मग
हा दिली, काय करशील?
अरे रे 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 रे.
मी दे म्हणजे
अरे तुम्ही बावटन भांडण कर रे. ए सोडा, भांडण कर तुम्ही,
अहो वहिनी,
दे कानाखाली म्हणजे शांत बस म्हणजे शांत बस म्हणजे बाकीचे मेलते का काय?
भांडण भांडू नका, भांडण नका करू. शांत म्हणजे तिचं कुत्र सगळं भोकायला लागलंय माहिती.
कुत्रा भुकायला लागलं ना?
हाय तुमची बायको कुत्री.
अ ते कुत्र्यासारखी तो तू
अरे तुम्ही गप ना.
हा, सोड सोड अंगाव कुत्रा, तूच कुत्र्यावानी.
अरे पण दोन मिनिटं दम धर, झालंय काय ती सांगा आधी बर.
अहो वहिनी शांत घ्या ना हो.
आयफोन आणाय सांगितलं, तिच्या घरात फ्यूज बसवाय नव्हतं सांगितलं.
अरे पण मला जायचंय नगरला आयफोन आणायला.
मग तिच्या घरात काय होतं?
अरे दोन मिनिट मी चाललो, ती म्हणली एवढी फीज.
तिच्या घरात काय होतं?
अरे दोन मिनिटं, तिची फीज गेली होती ती बघितलं.
का बाकीचे मेले काय वायर मे?
अरे इथं कोण आहे आता दुसरं?
हा, तुमच्या वाचून ते का तू का तुला माझाच नवरा
दुसरं कोण आहे?
ए आवाज खाली करायचा, आवाज करायचा नाही, नाही होणार.
दिसतो का? ए, बोट खाली कर.
चल बाहेर
ना ना,
काय होणार म्हणजे तुझ्या घर म्हणजे काय?
दारातून माझे रुबाब करते काय? हा जास्त बोलू नका.
माझ्याच नवऱ्याने दिला असेल बांधून.
ए तिचं घर आणि तुझ्या नवऱ्याचा काय संबंध इथं?
मग कसं
तिला बोलायचा काही संबंध येत नाही.
का तुम्ही ऐका दोन मिनिटं, तुम्ही इथं नसता आला, तिला आयफोन नसता घेऊन दिला, साडी नसती
तिची तिचं
ए
घेऊन दिली, मिनी
अरे कोणी घेऊन दिला आहे?
आयफोन दिला तुझ्या बापाने दिला का आयफोन घेऊन?
घंटा नसता घेऊन दिला तर मी आली नसती. ए, तू शांत बसा, मी माझ्या नवऱ्याला बोलती.
जास्त बोलू नका. अजिबात आवाज करायचा नाही. तुझ्या नवऱ्याला तुझ्या नवऱ्याला
का आवाज करायचा नाही
ए
बोलायचं
म्हणजे?
यार तुम्ही सांगा नाही यार समजून.
बोलायचं, माझ्या दारात नाही बोलायचं.
वहिनी, तसं काही नाही, ऐकून घ्या ना.
तू बोलू नका, मी माझ्या नवऱ्याला बोलते.
तू माझ्या दारात थांबली, घरी व्हायचं, शांत व्हायचं.
तुझ्या दारात म्हणजे काय तुझ्या बाप्पाने बांधून दिलं का?
हा तुझ्या नवऱ्याने दिली एक कानाखाली कानाखाली
माझ्याच नवऱ्याने दिलं असेल बांधून. हा, दे दे ना
अरे पण दोन
दारात व्हायचं, तुझ्या माझ्या दारात यायचं नाही.
कानाखाली. का माझ्याच बापाच आहे.
तुझ्या बापाचं आहे.
ए अरे दोन मिनिट थांबा, दोनच मिनिट मी सांगतो तेवढं ऐक.
थांबा.
बेवारस कुठली
अरे
अहो वहिनी थांबा.
गावकऱ्यांनी दिलेली जागा आणि लागली.
ए ए अरे लागन एखाद्याला. ए बाबा नको करू. इकडे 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 इकडे.
मला बाई, काय झालं?
अरे ए अरे थांबा ना.
मला बेरज म्हणती काय हेंद्री?
ए ए थांबा, मारा मारा नका करू, दोन मिनिट थांबा.
भांडण नका करू.
झालंय काय?
हिच्या डोक्यातच इटकर.
मी काय म्हणतोय जरा दोन मिनिट ऐका.
असं नाही कळायचं हिला, असंच कळायचं नाही. मला बेवारीच
अरे
ए
झाली
बरोबर सर तिकडे लोक नवरा घरात घेऊन
अरे भांडण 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 भांडण,
ए अरे ए अरे
बसून लागले वेळ शिकवाय.
तुम्ही शांतता घ्या
तरी गप्प बसा ना, काय असेल ते मिटून घ्या ना.
हिचा कुत्रा हिला तरी किंमत
ना ना.
अरे दोन मिनिटं थांबा तुम्ही.
देते का बघा.
अहो झालं का?
दोन मिनिटं दोन मिनिटं मिटवतो.
अरे दोन मिनिट ऐक, दोन मिनिट ऐक.
कुत्र घरात घेऊन बस तू.
काय झालं?
तू आलती तेव्हा हिची फीस गेली होती की नव्हती?
हा हा
आणि मग मी बसाय बसून दिली फीस, काय वाईट झालं का?
काय नाही वाईट झालं.
आता गावातली माणसं काय मेली काय?
काय वाईट झालं?
माझ्याच नवरा बरा हिला फ्यूज बसवाय दिसला.
म्हणजे तू तुझ्या नवऱ्याला घरात
हा मग आता तिचं बी बरोबर आहे.
मला काय माहिती का तुझा फ्यूज बसवत होता का काय ते गिरणीत
घ्यायचं नाही घ्यायचं, माझ्या दारात यायचं
बरं जाऊन दे, घरी जाऊन बघा, इथं नका
बसत होता.
हा
दा- लोकांना तमाशा दाखवू, आपल्या घरातला आपण बघावा.
लोकांना काय तमाशा दाखवायची ह्याला अक्कल नकोय.
अगं ही सारी गावाची गाव झाली
अरे पण
तू ए गाव जा आणि बिनी म्हणू नको, नीट बोल. तुझ्या
अरे
आहेस तू,
लोकांचा नवरा घरात
मिटून घ्या.
आहेस तू.
घेऊन बसत नाही अशी मी.
अरे बापरे, याला बसव ना शांत काय डोक.
बस म्हणा शांत. तुम्ही नसता इथं आला तर शांत बसलो
पण तुम्ही सांगा ना एकदा
अरे
असतो ना.
टाकली म्हणून.
पण दोन मिनिट ही साक्षाला विचार बरं.
बरं जाऊन द्या, जिथे ज्याच्या त्याच्या घरी जा आणि तुम्हाला डाळ दळून दे बाई.
आता ऐका, मिनी गंटन केलाय.
बर
थांब तू. मिनी गंटन केलाय,
हिलाच
बर
तिला दिला.
गिरणीत दळणार आहे पहिली गिरणी
बर
आयफोन घेतलाय, तिला दिला.
नीट झाल्यावर.
बर बर.
साडी घेतली, तिला दिली. मी बटनाचा चार वर्ष झालं फोन वापरते, चार दिवस झालं माग
ना ना काय रे बाई तुला
अक्षा दिला वय घेऊन म्या.
लागली.
नाही ना, दिसतोय का कुठं?
कुठं दिसतोय का तुला?
हप्ता भरायचं चाललेत की
आ कुठे फोन?
तुला को मग तू को घेऊन दिलं?
कुठे कोणचं गंठन? तुझ्या बापाने काय घेऊन दिलं का?
त्या बिळात घालून ठेवला असतील की तू बाहेर काढशील वय का?
कोणत्या बिळा? तुझ्या बापाचं घर आहे का? आवाज कर नको.
बाप्पाचं नाव घेऊ नको
घरी जायचं, घरी जायचं.
अरे अरे दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट तुम्ही भांडणं करून अरे सांग ना जरा का ते दिलं पेटून दिलं चुलीत जाळ घालून आणि
मी मी आ,
हा, तिने
शिजा
दिलेलं नाही, तुम्ही भांडण
सांग तिने
झालं मोकळी.
तरी असं मी पेटून नाही दिलेलं.
सांगितलं म्हणून तर कळालं मला.
तीच म्हणलं ना, दिलं शिज चुलीत जाळ घालून आणि झाली मोकळी.
तू सांगितलं काय ग? तू सांगितलं माझ्यापाशी.
ए तिच्या नको अंगावर येऊ सर बागा.
अगं बाई, मी काहीच नाही सांगितलं.
अरे पण मा काय म्हणलं, तू दोन मिनिट थांब.
काय तोंडी कुठली.
अशीच करते का?
अरे पण ती त्या
आ केलास का तू?
तुला काय विश्वास नाही का?
ती तोंडाने सांगते तू सांगितलं म्हणून.
ए तिला बोलू नको जास्त आवाज चढवून.
झाला गिरणे परिणामच झाला.
शांत बसा, मिटून घ्या, काय असेल ते.
घरी नेऊ काय कुत्र येईल का हिच्याकडे दळायला?
अगं तुला दळून काढीन पहिली मी, भुगा करीन भुगा.
अगं तुला तो तो माणसं घरात घेऊन दळत होती, कुत्री दळत होती दारातली, म्हणून ते कुत्रा राखण ठेवलं होतं.
तेच म्हणलं.
तू तुला
अंजली,
ए अरे हिला नेराव.
कुत्रा किंमत देते का तुझं? अगं
ए, अगं जाऊ दे.
ए अक्षा
पण तो माझा नवरा कमी पडला म्हणून घेऊन आली.
मला कळालं पाहिजे कसली काही दागिने म्हणून.
अक्षा हिला जाऊ द्या घरी. ए तुझा घरी
घरी जाऊ दे म्हणजे
नाही नाही, चला.
घरी जा.
नाही
तुम्हाला काय करायचंय?
हा बरं चल आपण जाऊ घरी.
नाही नाही चला.
हा, चला की मग घरी.
हा चल. पण भो काय आला भाऊ मोकळा.
हा, चला की मग. हो की पुढं, हो की पुढं.
अरे काय राव हे माणूस लय घर घरचे दिले सोडून काय आलं गावात
तिला पहिली माझ्या दारातून घेऊन जायची अजिबात मला
तू नको सांगू ते.
हिंडत रे?
अशा मोकळ कुत्रे मला दारात नको.
चल घरी. हे बी काय बाईचं ऐकून गेला म्हणून तुम्ही घरी चल.
चल चल घरी. चल घरी. चल घरी.
घेऊन आली
चला काय. हो ते
एकाने माझ्या दारात. तू तर बिलकुल यायचं नाही दारात. काय भेटलं का तुला चाडायला?
काय मी सांगितलं नाही, तुला विश्वास आहे का नाही माझ्या?
येऊन वरून माझ्या दारात येऊन मला सांगती.
मी सांगितलेलं नाही. तू म्हण
तिने तोंडाने तुझं नाव घेतलंय.
बरं मी का मी अहो
आणि तू म्हणते नाही यायचं नाही गावात, दहा जाईन राहिलं
आ दहा काय शंभर गिरणी असं तरी माझ्या दारात
शांत बसा ना, पण
राहिलं
यायचं नाही.
मी काय म्हणतो ऐका.
माझं राहिलं बाई. एकदा मी दोन आणि मागच घेऊन जाते.
जा घेऊन जा.
चला ते तुमचं, मी काय सांगतो ऐका.
हा, काय सांगत
आता घरी कि- किती राड होईल माहिती का तो?
मग काय करायचं?
ते काय असेल ते टाका ना तुमचं काय.
तिचं दात खूनच कराय कोयतं घेऊनच तिच्या दारात जाणार आहे आज बघ फक्त तू. लय माजली काय?
अहो तसं नका करू, तसं नका करू. तुम्ही सांगा समजून काय असेल ते, इकडे बी तिकडे बी.
मी काय समजून सांगू? मला काय करायचंय?
नाही ते तुमचं काम आहे, तुमच्या सोपवलं, तुम्ही तुमचं समजून सांगा, नाही ते काय करा ते.
हा, तू कोण मला सांग समजून सांग म्हणून?
मग ते केवढा राडा होईल तो घरी.
मग तुम्ही ठेव, तुला
ए माझ्या दारात केलं तिला सांग मी येणारच आहे म्हणून सगळं घेऊन आता.
आता तसं नका करू, राहू द्या ना इथं राहायचं चाललंय का?
अजिबात मला सांगायचं नाही. माझ्या घ्यायला आलं आणि शेकायला सांगायला घेऊन
तुला लय आपुलकी आली असेल ना कुठं?
मग मित्र मित्र आहे माझा, मी सांग ना.
मग ना.
मग कशाला कळ लावायची?
मित्र आहे तर जा तिकडं. तिनेच लावली ना का?
नाही नाही
तिनेच का लावली ना?
मी काय लावलेली नाही,
नाही नाही हीच हीच हीच.
कोणी लावली? तूच ना, तूच तू तू ज्या अर्थी तू तिथं माती खाऊन बघितलं काय?
मी लावलेली नाही. तू बघितलं का मला? तू बघितलं का मला कळ लावतानी?
काय बघितलं काय? तू ज्या अर्थी तिथून इथं आली ना सांगायला याचा अर्थ शंभर टक्के तूच होती.
मला कळ लावतानी बघितलं का? तू मला कळ लावतानी बघितलं का?
हा बघितलं, हा बघितलं, हा बघितलं.
पुढचं बोल नको तू. बघितलं ना? काय बघितलं?
तू लावली कळ.
मी काय सांगितलं? मी काय सांगितलं?
तू अगं सकाळी आली होतीस ना तू मागाशी, तेव्हा शंभर टक्के का खात्री पडली होती मला.
हा हा हा.
पण म्हणलं जाऊ दे बाई माणुसकीच्या नात्याने, पण परत तू ते शेण खाल्लंस.
मी शेण खाल्लेलं नाहीये आणि मी काहीही सांगितलेलं नाहीये. तुला विश्वास ठेवायचा तर ठेव, नाही तर ठेवू नको.
मला तुझ्यावर रत्तीभरी विश्वास नाहीये.
नाही ना, आणि तू चल गेली पुढे.
तू तुझं काळ कर हो तिकडं.
उठ, उठ. तू तुझं काय कर, मला तुझं घेणं नाही आजपासून.
हा, माझं काळ का करेल?
आजपासून तुला मी काही सांगणार नाही.
अगं मला आधीपासूनच नव्हतं.
मला आतापासून नाही, मला आतापासून नाही.
मला आधीपास मला आधीपासूनच नव्हतं.
तू माझी मैत्रीण नाही, तू माझी मैत्रीण नाही, तू नाही.
अगं तू होतीच कधी? तू होती फक्त ही ह्याला मार, त्याला मार, मेला माझ्या तोंडात मार.
आणि तुला काही कमी पडल्यावर कशी येत होती मग माझ्याकडं?
का- कोण मला काही कमी नाही.
मला साखर दे कब्बर, मला चहा पावडर दे कब्बर.
ए ए अगं माझ्या गिरणीचे महिना झाले पैसे नाही दिले पिठाचे.
हा हा हा, अगं bye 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 bye.
येती डाळ घेऊन येती, गहू घेऊन येती,
अ, अ,
हा हा,
बाजरी घेऊन, पाच पाच पायला घेऊन
गा बसा साखर. अ,
काय बरं काय बरं काय बरं, मला माहितच नाही.
येते दळून, पैसे देणं व्हाय नाही. लोकांचे पैसे बरे ठेवी ती. हा
हा हा हा, माझ्या पैशाला उतार, मी काय तुझे पैसे ठेवू?
हा माहिती नाही सर, खोटं घालून फिरती सगळीकडे आणि पैशाला उतारलाय.
तुला काय करायचं? मी खोटं घालायचं खरं घालू.
अगं लय प- लय पैसे तर कशाला माझे पैसे?
तुला काय करायचं? मला खोटं घालायचं खरं घालू. तुला काय घेणं आहे का?
अगं एवढं आहे ना, माझे गिरणीचे पैसे कशाला ठेवले? देऊन टाकायचे ना पैसे.
मी आता इतकी घाण बोला ना, मला बोलायला लावू नको, मला बोलायला लावू नको.
हा कधी चांग अगं तू चांगलं बोलायचं लायकीचीच नाही.
तू किती चांगली मला माहिती, मला बोलायला लावू नको.
तेच मला तू चांगली. ए हो घरी, माझं दार, माझं दार आहे, दार
तू पण घरी हो, तू पण निघ इथून.
अ, ते फ्यूज आली, फ्यूज.
माझं आहे, दार माझं आहे. हो तिकडं, हो तिकडं, येऊ नका दार,
अ फ्यूज आली, अ फ्यूज आली, फ्यूज आली, ते गिरणी चालू करा, फ्यूज आली, फ्यूज आली.
येऊ नको माझ्या दारात. तू हो बाहेर.
मी काय लिहू?